काय?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी मराठा समाजाची चळवळ पुढे नेत आहेत, ते आंदोलन करतायत, समाजाच्या मागण्या ते लावून धरतायत. समाजासाठी त्यांनी परत आणखी एकदा आंदोलनाचा पवित्रा काल घेतला. त्यांची तब्येत खूप खालावली होती म्हणून मी त्यांना जाऊन भेटलो. त्यांना तब्येतीची काळजी घ्या म्हणून सांगत होतो. काल त्यांना आग्रह केला की पाणी घ्या, पण पाणी पण नाही. ते म्हणले समाज हेच माझं सर्व पाणी, अन्न सर्व काय आहे, समाजाला न्याय दिल्याशिवाय मी काही करणार नाही. आम्ही असा निर्णय केला होता, म्हणजे निर्णय म्हणजे माझी स्वतःची इच्छा होती की आम्ही सर्वजण नवनिर्वाचित जे खासदार आहेत त्यांनी एकत्रित येऊन राज्यपाल महोदयांची भेट घेऊन काहीतरी मार्ग काढावा. तर ते आज आत्ताच एक दोन तासा एक दीड दोन तासापूर्वी सरकारने पत्रही दिले आणि एक महिन्याचा मुदतवाढ त्यांनी द्या म्हणून सांगितलं आणि दादाने पण तसं एक महिन्याची मुदतवाढ दिलेली.
अ, सरकारनं यापूर्वी देखील आश्वासनं दिले होते, परंतु ते पाळले गेले नव्हते. आता काय वाटतं नेमकं?
नाही नाही आता सरकारला काही निर्णय घेण्यासाठीची ही मुदत त्यांनी मागितली आहे तर ती द्यायला पाहिजे असं दा म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांना वाटलं आणि त्यांनी ती दिली. त्याच्यात चुकीचं काय असं मला वाटत नाही, कारण ती देणं सारखं वेळ पण दिला पाहिजे ना. हे याच्या अगोदर काय केलं याच्यापेक्षा आताही वेळ मागितला दिला पाहिजे.
आता राज्यपालांची भेट घेणार आहे तुम्ही सगळे नवनिर्वाचित खासदार, काय नेमकं ठरलं?
नाही, आता वेळ दिलेली आहे तर आता त्याची गरज नाही. आम्ही काय म्हणत होतो की आम्हाला हे उपोषण यांची प्रकृती थांबवा, आम्हाला माणूस आमचा खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे आम्ही हे करणार होतो. पण आता त्याची मला वाटतं की आवश्यकता नाही. ज्यावेळेस पुढे गरज पडेल त्यावेळेस आम्ही ते करू.
आता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेत आहे, तर नेमकी काय विषय आहे? तर शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे, बियाण्या संदर्भात, खता संदर्भात?
नाही, आपल्याला झाल्यानंतर कळेल, त्यावेळेस बोलतो. धन्यवाद.